वाचक आणि दर्शकांच्या हृदयात आपले अढळ स्थान निर्माण केलेल्या आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेलचा चौथा वर्धापन दिन सोहळा आज रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक चार वाजता सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी अनिल पाटील आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले यांच्या हस्ते कणकवली येथील भगवती मंगल कार्यालय येथे संपन्न होत आहे. तळकोकणचा बुलंद आवाज बनलेला आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल आपली वाटचाल वाचकांच्या आणि दर्शकांच्या विश्वासार्हतेमुळे यशस्वीपणे करत आहे. सत्य, विश्वासार्ह बातमी आणि नाविन्यपूर्ण संकल्पना या मूलतत्वावर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या डिजिटल मीडियात नवी क्रांती घडवणारे आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल केवळ जिल्हावासियांच्याच नव्हे तर संपूर्ण तळकोकणवासियांच्या गळ्यातील ताईत बनले आहे. ऐन कोरोना महामारीच्या कालावधीत आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेलने आपल्या पत्रकारितेतील वाटचालीचा प्रारंभ केला. इत्यंभूत आणि विश्वासार्ह बातमी देऊन अगदी प्रामाणिकपणे चॅनलने आपले समाजजागृतीचे काम चालू ठेवले. हीच प्रामाणिक परंपरा अजूनही कायम आहे. आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनल मार्फत अद्वैत हा विविध विषयांवर भाष्य करणारा दिवाळी अंक प्रकाशित करण्यात येतो. याद्वारे चॅनेलने समाज प्रबोधनाची आणि जागृतीची परंपरा कायम राखली आहे. अद्वैत या दिवाळी अंकाला राज्यभरातील अनेक मानाचे साहित्यिक पुरस्कार देखील प्राप्त झाले आहेत. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील विविध क्षेत्रातील दहा मान्यवरांचा वर्धापन दिनी मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार आहे. या पुरस्कार्थींमध्ये सीताराम उर्फ दादा कुडतरकर सामाजिक कार्यकर्ता पुरस्कार, निशा विद्याधर नकाशे आदर्श सरपंच पुरस्कार, विलास नावळे कृषीरत्न पुरस्कार, अनिस नाईक यशस्वी उद्योजक पुरस्कार, प्रवीण लोकरे एज्युकेशनल आयडॉल पुरस्कार, अविनाश फाटक समाजभूषण पुरस्कार, वैभव साटम साहित्य गौरव पुरस्कार, निकिता निलेश ठाकूर ज्ञानोन्नत आदर्श शिक्षक पुरस्कार, अनिल हाडळ कर्तव्यदक्ष अधिकारी पुरस्कार, ऋतुराज कदम आदर्श ग्रामपंचायत अधिकारी पुरस्कार यांचा समावेश आहे. तसेच अद्वैत दिवाळी अंकामार्फत राज्यस्तरीय कथा काव्य स्पर्धा आयोजित करण्यात येते. या स्पर्धांमध्ये विजेते ठरलेल्यांचा वर्धापन दिन सोहळ्यात गौरव करण्यात येणार असून मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात येईल. यामध्ये राज्यस्तरीय उत्कृष्ट कथा पुरस्कार किरण पाटील आणि चारुदत्त गोरे, राज्यस्तरीय उत्कृष्ट कविता पुरस्कार कविता झुंजारराव, सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्हास्तरीय कथा स्पर्धा प्रथम पुरस्कार डॉक्टर हर्षदा देवधर, द्वितीय पुरस्कार स्नेहा नारिंग्रेकर, तृतीय पुरस्कार प्रियांका पागार सावंत, सिंधुदुर्ग रत्नागिरी आंतरजिल्हास्तरीय कविता स्पर्धा पुरस्कार प्रथम पुरस्कार श्रेयस शिंदे, द्वितीय पुरस्कार सिद्धी परब, तृतीय पुरस्कार विजय सुतार यांचा समावेश आहे. तर या वर्धापन दिन सोहळ्यास उपस्थित राहण्याचे आवाहन आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलचे संपादक राजन चव्हाण यांनी केले आहे. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.